नमस्कार सर्व भावांना आणि बहिणींना. या ठिकाणी माझी लाडकी बहीण याचे बरेच काही व्हिडिओ निघालेले आहेत. तर बऱ्याच ठिकाणाहून लोक कन्फ्यूज आहेत, म्हणून म्हणलं आपण एक व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकावा. आता तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी बऱ्याच लोकांना ऑनलाईन जाता येत नसेल तर जायची गरजही नाहीये. प्रामुख्याने आपल्याला ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविका उपलब्ध आहे त्यात तुमचा पूर्ण फॉर्म भरून घेणार आहेत, कारण त्यांना सरकारने पन्नास रुपये पर फॉर्म म्हणजे एका व्यक्तीचा फॉर्म भरल्यानंतर त्याला पन्नास रुपये मिळणार आहेत प्रोत्साहन भत्ता म्हणून. तर या ठिकाणी आता सरकारने एक दोन तीन बदल केलेले आहेत. काय तर वयाची अट एकवीस ते पासष्ट केलेली आहे. दुसरी अट जमिनीची स्थिती केलेली, तुम्हाला किती जमीन असो तरी तुम्ही त्यासाठी पात्र ठरता. आता अपात्र म्हणजे याच्यात कोण, ज्याचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, सरकारी कामामध्ये आहे किंवा इन्कम टॅक्स भरतायत, अशी लोक अपात्र आहेत. आता एखादा सरकारी कामगार असेल, कंत्राटी कामगार, त्याचं अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर त्यांच्या घरची ती महिला या ठिकाणी पात्र ठरते. आता कुठल्या कुठल्या महिलांना हे दिलं जातं तर या ठिकाणी निराधार असतील, विधवा असतील, घटस्फोटित असतील, अविवाहित असतील. अविवाहित म्हणजे काय की एका कुटुंबातली एक अविवाहित आणि एक दुसऱ्यातली व्यक्ती, म्हणजे एका कुटुंबातल्या दोन व्यक्तीला हे मिळणार आहे. परंतु ज्यांना कुणाला याच्या अगोदर सरकारी कुठल्याही योजनेतून पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक जर पैसे येत असतील तर त्या या योजनेला अपात्र आहेत, त्यांनी अर्ज करू नये. आता त्या ठिकाणी तुम्हाला जो तुम्हाला दाखला लागणार होता त्यासाठी सरकारने यामध्ये एक बदल केलेला आहे की त्यासाठी तुमचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्डमध्ये नाव असेल चालेल, मतदानामध्ये नाव असेल चालेल, त्याच्यानंतर जन्म दाखला चालेल, शाळा सोडल्याचाही दाखला चालेल. आता समजा परराज्यातली एखादी महिला आहे, तिला सुद्धा याचा लाभ घेता येईल. तर तो कसा, तिच्या नवऱ्याचा त्यांनी उत्पन्नाचा दाखला दाखवायचा आहे किंवा त्याचा डोमिसाईल जो आहे म्हणजे त्याचा जन्म झाल्याचा जो पुरावा आहे किंवा शाळेचा दाखला असेल, जे काही रेशन कार्ड असेल त्याही पात्र ठरतं त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये उत्पन्नाचा जो दाखला आहे तो फक्त पिवळे रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना मात्र यामध्ये सूट दिलेली आहे, त्यांना कुठल्याही उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. मात्र इतर लोकांना अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला दाखला हा जरुरीचा आहे. त्यासाठी कन्फ्यूज व्हायची काही गरज नाही. तुम्ही सरळ अंगणवाडी सेविकाकडे जा, त्या तुमचा फॉर्म भरून घेतील, तुम्ही त्यांना माहिती सांगा, एखादा फोटो वगैरे तुमच्या बरोबर ती ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनाही पुढे पाठवा, त्यांनाही माहिती महत्त्वाची आवडेल आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.